मतदानाच्या दिवशी मतदानाला बुट्टी मारून सुट्टी एन्जॉय करायचा तुमचा विचार असेल तर जरा थांबा, कारण ही सुट्टी अधिक मस्त आणि स्वस्त करायची असेल तर मतदानाला बुट्टी मारणं तुम्हाला परवडणार नाही. मतदान कराल तर मात्र तुम्हाला नक्कीच फायदा होईल. कसा तो जाणून घेऊयात.
21 फेब्रुवारीला होणाऱ्या मतदानाच्या दिवशी सुट्टी आहे आणि या सुट्टीच्या दिवशी काय करावं याचं जर तुमचं प्लॅनिंग सुरू असेल तर जरा थांबा, कारण 21 ते 28 फेब्रुवारी या काळामध्ये Lonavala खंडाळ्यातल्या सगळ्या हॉटेल्समध्ये 20% घसघशीत सूट देण्यात येणार आहे. मात्र त्यासाठी तुम्हाला अगोदर मतदान करणं गरजेचं आहे.
21 तारीख से लेके 28 तारीख तक जो कस्टमर Voting करके जो Lonavala होटल्स में या टूरिस्ट प्लेस में आएंगे, उनको 20% डिस्काउंट अपना होटल की तरफ से लॉजिंग में और 15% फूड पे देने का डिक्लेयर किया गया है। और इसके लिए पूरा होटल्स Lonavala खंडाला एसोसिएशन की तरफ से कंप्लीट सपोर्ट देने का ये।
मतदानाच्या दिवशी शहराबाहेर पडणाऱ्या पर्यटकांना मतदान केंद्रांकडे आणण्यासाठी निवडणूक आयोगानं ही शक्कल लढवली आहे. Lonavala खंडाळ्यातल्या तब्बल 100हून अधिक हॉटेल व्यावसायिकांनी या उपक्रमाला पाठिंबा सुद्धा दर्शवलाय आणि पर्यटक सुद्धा या ऑफरवर खुश आहेत.
साहेब, ह्यात नुकसान काहीच नाही आहे. यात Lonavala हे पर्यटन क्षेत्र असल्यामुळे इकडे जास्तीत जास्त लोकांचा कल वाढला गेला पाहिजे. हॉटेल व्यवसायात त्याच्यात नक्कीच चालना मिळेल. ह्यात काहीही नुकसान नाही आहे. उलट ह्या दृष्टीने लोकांचा फायदाच आहे आणि हॉटेल असोसिएशनचा पण फायदा आहे.
एक मतदार राजा म्हणून या संधीचा अवश्य फायदा घेऊ आम्ही आणि याच्याविषयी आम्ही जनजागृती करू, कारण की आमचं Lonavala मध्ये येणं होतंच असं फिरण्यासाठी वर्षातनं 2-3 वेळेस किंवा महिन्यातनं कधीतरी होतंच आणि टुरिस्ट प्लेस असल्यामुळे त्याचा फायदा टुरिस्ट घेतीलच अवश्य.
गेल्या काही वर्षात राज्यातल्या मतदानाचा घसरता टक्का चिंतेचा विषय बनत चाललाय. त्यावर निवडणूक आयोगानं ही मोहीम सुरू केली आहे. मात्र अशा प्रकारे मतदारांना आपल्या मूलभूत हक्कासाठीच प्रलोभनं दाखवण्याची वेळ का यावी याचा विचारही केलेला बरा. नाझीम मुल्ला, ABP Majha, Pimpri Chinchwad.